कोल्हापूर शहरात महानगरपालिकेच्या वतीने फायर स्टेशनच्या इमारतीचा स्लॅब टाकण्याचे काम तीस सप्टेंबर रोजी रात्री सुरू होते. हा स्लॅब अचानक कोसळला. या घटनेमध्ये एक व्यक्ती ठार झाले असून अन्य पाच जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फुलेवाडी येथे कोल्हापूर महानगरपालिकेच्या फायर स्टेशनचे काम सुरू होते. रात्री स्लॅब टाकण्याचे काम सुरू असताना याचवेळी तो कोसळला. यामध्ये काम करणारे अनेक मजूर अचानक गाडले गेले. या घटनेमुळे रात्री एकच खळबळ उडाली होती. गाडल्या गेलेल्या लोकांना सुरक्षितरित्या तातडीनं बाहेर काढण्यात आलं. अग्निशमन दल, आपत्ती निवारण व्यवस्थापन यांनी यात महत्त्वाचा सहभाग नोंदवला. स्लॅबमध्ये अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्याचे काम तातडीनं झाल्यानं जीवितहानी जास्त प्रमाणात झाली नसली तरी जखमींची संख्या मात्र मोठी आहे. जखमी झालेल्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर असल्याचं समजते. यावेळी घटनास्थळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, के मंजुलक्ष्मी, आमदार अमल महाडिक, माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. मात्र यामुळे कोल्हापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
एक मिनिट आता बघा. साहेबच सांगला कलेक्टर साहेब, आम्ही काय आमच्या मनचं सांगितलं बाहेर पब्लिकला काढा की. पब्लिक नाही, सगळी मदतवाले आहेत.
ते एक दोन कॉलमवर एवढा स्लॅब कसा
मध्ये काहीच नव्हतं वाटतं.
काय काय
मग आजच का होती.
बरोबर शुभ्या मगाशी मुंडकं ओढत का? अंगावर आहे लई मटेरियल, मी बघितलं जाऊन.